सर्व ग्रामस्थांच्या वतीनं खूप खूप स्वागत. तसेच त्यांच्यासोबत आलेले माननीय दादासाहेब जगदाळे यांचेही स्वागत, गाडगे सर यांचेही स्वागत. महाराजांचं आगमन झालेलं आहे.
नमस्कार, माणदेश भूषणमध्ये सर्वांचे स्वागत.
तरी कृपया सर्व ग्रामस्थ महिला भगिनींना, बंधू भगिनींना विनंती आहे,
आपण कार्यक्रम पाहत आहे तो कार्यक्रम आहे माण तालुक्यातील शिरवली येथील विठ्ठल रुक्माई
आपल्या भागाचं वैभव सातारा जिल्हा, जेणेकरून जिल्ह्याचं वैभव, आपल्या राज्याचं वैभव आज गुजरातमध्ये
शिखराच्या भूमिपूजनाचा. या कार्यक्रमास महंत श्री शांतिगिरी महाराज आलेले आहेत. त्यांच्या शुभ हस्ते या शिखराच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम आहे. आपण जे दृश्य पाहतोय ते बाबाजींचं स्वागत शिरवलीतील महिला कर करत आहेत.
माननीय मोदी साहेब, शहा साहेब सर्वांनी विश्वास टाकून त्यांच्यावर विश्वास जबाबदारी दिलेली आहे. आपल्या गावचं सौभाग्य आहे.
पदपूजा करताना आपण दृश्य पाहतोय.
जेणेकरून धन्यवाद, धन्यवाद.
औक्षण करतायत बाबाजींचं.
जगदाळे साहेब, आपण कृपया वरती यायचं.
शिरवली ग्रामस्थांच्या वतीनं हा स्वागत आणि पदपूजेचा कार्यक्रम चाललेला आपण पाहतोय. काही महिला बाबाजींचं दर्शन घेत आहेत. बाबांचं स्वागत फुलाच्या पाकळ्या टाकून आणि तुतारीच्या निनादात होताना आपण पाहत आहे. तुतारीच्या निनादात हा बाबांचं स्वागत झालेलं आहे. बाबाजी हनुमान मंदिरात आलेले आहेत आणि हनुमानाचं दर्शन घेताना आपण पाहतोय. बाबाजी हनुमानाचे दर्शन घेत आहेत. पुष्पहार अर्पण करताना आपण पाहतोय. बाबाजी पुष्पहार अर्पण करतायत. दृश्य आहे ते बाबाजी दर्शन घेत आहेत. या हनुमानाला इतिहास आहे असं ग्रामस्थांनी बाबाजींना सांगितलेलं आहे. बाबाजींनी सर्वांना नमस्कार केलेला आहे. आपण दृश्य पाहतोय ते आज आषाढी वारी असल्यामुळे बाबाजींनी विठ्ठल रुक्माईचं दर्शन घेतलेलं आहे. माऊलींचे दर्शन घेत आहेत. त्याचबरोबर राम लक्ष्मण सीता यांचंही दर्शन घेताना आपण दृश्य पाहतोय. आता थेट आपण भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला आलो आलेलो आहे. आपण भूमिपूजनाचा कार्यक्रम पाहत आहे आणि या कार्यक्रमाला बाबाजींच्या सोबत आहेत ॲडव्होकेट संजय शिंदे, मलवडचे दादासाहेब जगदाळे, हनुमान.
बारा वर्ष.
या सगळी या, या पुढे सगळ्या. अरे गाडगे सर या, काका या, या पुढे या सगळी. पुंडलिका हरिठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
बोल बजरंग माऊली
बले की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. महंत शांतिगिरी महाराज की जय.
आता जे आपल्याला दृश्य दिसत आहे, या दृश्यामध्ये आपल्याला एक मंदिर दिसत आहे आणि या मंदिराच्या अ, शिखराचं भूमिपूजन अ, बारा वर्षापूर्वी अ, बाबजी यांनी केलेलं आहे. त्याच महंत शांतिगिरीजी महाराज यांनी केलेलं आहे. या संदर्भात आता आपल्याला अ, पुजारी आठवणी सांगत आहेत.
या मंदिराचं कलश पूजन व शिखराचं पूजन महंत शांतिगिरीजी महाराज यांच्या हस्ते बारा वर्षापूर्वी झालं आणि ते शिखर पूर्ण झालं, त्यांना कळस बसला असं या म्हणत आहे.
आज विठ्ठल रुक्माई मंदिराचं
आणि आजच विठ्ठल रुक्मिणी मंदिराचं पण या शिखराचं भूमिपूजन पूजन त्यांच्याच हस्ते झालं. हां, त्यांचं ग्रामस्थ सर्वांच्या वतीनं हार्दिक स्वागत.
असं पाहिलं गेलं तर फार ये सौंदर्यवान ये शिरवली गांव है और बहुत भगवान रामदास जी स्वामी जी ने इस हनुमान जी का हनुमान जी को स्थापन किया है।
बाबाजी मनोगत व्यक्त करताना आपण पाहत आहे.
तो आप लोगों को खरेखर सौभाग्य है, आपकी जो यहाँ के रहने वाले लोग हैं इतने तंदुरुस्त रहेंगे, हनुमान जी जैसे रहोगे, एक भी एक एक जैसे रहोगे ऐसे। इसलिए ये रामदास स्वामी जी का भी आप सब के ऊपर आशीर्वाद है, साथ साथ कुदरत का भी आशीर्वाद है। इस ऐसी कुदरत कुदरत की छाया में आप लोग यहाँ रहते हो। धन्यवाद है आप सबको, धन्यवाद है आपके ये भूमि को कि आप बहुत अच्छी तरह से इस गांव, छोटा गांव होते हुए भी एक मिलजुल के अच्छे काम करते हो और आगे भी और और आपकी प्रगति भी होना चाहिए। इस, इस वो प्रांत में, इस भूमि में पानी नहीं होता तो बहुत दिक्कतें हो सकती थी, पानी पीने की दिक्कतें हो सकती थी। वह इतना कठिन परिस्थिति में पण यहाँ के जो अपने नागरिक हैं, लोग हैं, उन्होंने यहाँ रहे और अच्छा तरह से अभी सब जगह सब पूरा गांव में बंगले बने हुए हैं और बहुत सुंदर सा ऐसा ये है। तो आप अच्छे अच्छे काम करते हो, मेहनतू है और मेहनत के कारण सब प्रगति भी हो रही है। और कोई व्यसन हो तो व्यसनों को भी आप कुछ होते हैं कि ज़्यादा पैसा आने के बाद, ज़्यादा सुखी होने के बाद उनको भी खोटी चीज़ करते हैं कि मांस खाते हैं, दारू पीते हैं और कोई दूसरे भी कुछ व्यसन करते हैं। तो ऐसे व्यसनों को छोड़ के अपने भारत देश में हमारा जन्म होना ये भी बहुत दुर्लभ है। और देशों के हमारी हमारी संस्कृति पावन संस्कृति है, दूसरों को सुख देने वाली संस्कृति है। ये पेड़ यहाँ खड़ा है आपके लिए, छाया देने के लिए, आम आम का फल देने के लिए। और हमारे हम लोग भी आज ऐसे परिस्थिति में हम लोग भी यहाँ हैं, हम भी कुछ का कुछ ना कुछ काम करते हैं भगवान के लिए। जब भगवान ने हमको जन्म दिया है तो उसका भी काम हमारा करना कर्तव्य होता है। तो इसका ऋण अदा करने का भी हम लोग सब प्रयास करते हैं। और इस गांव शिरवली खूब सुख समृद्धिवान बने और सब सब तंदुरुस्त रहे। भगवान उनके ऊपर हर हर समय हनुमान जी, पांडुरंग विठ्ठल, ज्ञानेश्वर महाराज सदैव कृपा करते रहे और ये उन उत्तरोत्तर उनकी उन्नति हो, यही मैं प्रार्थना करता हूँ और मेरी वाणी को विराम देता हूँ। सर्वेत्र सुखिनः सन्तो, सर्वे सन्तु निरामय, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। ओम शांति शांति शांति।
शिखराच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमानंतर बाबाजींचा सत्कार ग्रामस्थांच्या हस्ते झालेला आहे. आपण दृश्य पाहतोय ते सत्काराचा कार्यक्रमाचे आहे. बाबाजींचा सत्कार बाबासाहेब घाडगे सर करताना आपण पाहत आहे. संपूर्ण पोशाख घाडगे सरांनी बाबाजींना दिलेला आहे. आपण दृश्य पाहतोय ते सत्कार समारंभाचे आहे. बाबाजींनी लगेच शाली शंकरराव जगदाळे अण्णा यांना आशीर्वाद म्हणून दिलेले आहेत. शंकरराव जगदाळे अण्णा यांना शाली दिलेले आहे. शंकरराव जगदाळे अण्णांनी आशीर्वाद बाबाजींचा घेतलेला आहे. हनुमंत गुरव यांचा शाल आणि डाळिंब देऊन सत्कार करताना बाबाजींचा आपण पाहत आहे. बाबाजींचा सत्कार करताना बबनराव जगदाळे करतायत बाबाजींचा सत्कार. बाबाजींचा सत्कार होताना आपण बघतोय बबनराव जगदाळे यांनी केलेला आहे. भाऊसाहेब जगदाळे त्यांच्यासोबत आहेत. बाबाजींनी बबनराव जगदाळे यांचा डाळिंब व शाल देऊन सत्कार केलेला आहे. आपण दृश्य बघतोय ते सत्कार समारंभाचे आहे. शिरवली ग्रामस्थांचाही बाबाजींनी सत्कार केलेला आहे आणि आशीर्वाद घेत आहेत बाबाजींचा.
मशिंगण्या देवाचे पुजारी अ, आहेत भीमराव जाधव यांचाही अ, बाबाजींनी सत्कार केलेला आहे. दृश्य सत्काराचे आहे. अ, रवींद्र घाडगे यांचा सत्कार बाबाजींनी केलेला आहे. रवींद्र रविराज घाडगे रविराज घाडगे बाबाजींचा आशीर्वाद घेत आहेत. बाबासाहेब घाडगे सर यांचाही सत्कार बाबांनी केलेला आहे. सरांचा सत्कार होताना आपण दृश्य पाहतोय. सरांचा सत्कार बाबाजींनी केलेला आहे. शिरवली ग्रामस्थांचा सत्कार होताना आपण दृश्य पाहतोय. चोपदार यांचाही सत्कार बाबाजींनी केलेला आहे आणि छोटीशी भेट पण दिलेली आहे.
तसेच आपले सर्वांचे आराध्य असं भगवान पांडुरंग विठ्ठल रखुमाईच्या शिखराच्या या पवित्र अशा शिखराच्या कामासाठी आपले सर्वांचे
आता मनोगत व्यक्त करत आहेत शंकरराव जगदाळे अण्णा. त्यांच्या मनोगतामध्ये विठ्ठल रुक्माईच्या मंदिराबरोबरच वेगवेगळ्या मंदिरांना आणि र शिरवली ते रणवाडी या रस्त्यासाठी ही भाऊनी आठ कोटीपेक्षा जास्त रक्कम दिलेली आहे असं त्यांनी भाषणात सांगितलेलं आहे.
भाग्यविधाते महंत शांतिगिरी महाराज यांचं सर्व ग्रामस्थांचे स्वागत करतोय.
ऐकूया आपण त्यांचं मनोगत.
तसेच या त्यांच्यासोबत आले जगदाळे साहेब आणि संजय शिंदे साहेब यांचे ग्रामस्थांचे स्वागत करतोय. आणि या आजच्या महान कार्यासाठी, शिखरासाठी गाडगे मोमेंट कंस्ट्रक्शन माननीय गाडगे सर, योगेश सर आणि रवी यांच्यातर्फे एकावन्न हजार रुपये देणगी आले. टाळ्याच्या गजरात स्वागत करायचे. गाडगे सरांच्याकडून एकावन्न हजार रुपये देणगी आलेले आहे. सर्व ग्रामस्थांचे खूप खूप आभार. निश्चितपणे तुम्हाला देखील महाराजांच्या आशीर्वाद आणि ग्रामस्थ सपोर्ट पुढच्या काळासाठी सुद्धा तुम्हाला शुभेच्छा. तत्पूर्वी महाराजांची परवानगी दोन शब्द बोलायचे असेल कुणाला पुढे या. आपल्या सर्वांचे भाग्य ते माननीय जयकुमार भाऊ गोरे यांनी पाच लाख रुपये देणगी दिले या सभामंडपासाठी. सर्वांनी टाळ्या गजरात स्वागत करायचे. तसेच आत्ताच आपण सत्कार केला माननीय भीमराव जाधव यांचे म्हणजे सर्व गावांचं ग्रामदैवत आहे मशंगण्यासाठी माननीय जयाभाऊनी दहा लाख रुपये दिलेले आहेत. तसेच आमचं गावातील दुसरं दैवत आहे महादेव मंदिर, यासाठी सुद्धा दहा लाख रुपये दिलेले आहेत, मंजूर केलेले आहेत. अत्यंत महत्वाचा जुना रखडलेला प्रश्न होता. माननीय जयाभाऊ मंत्री झाल्यानंतर आम्ही सत्कार केला. तुमच्या आशीर्वाद प्राप्त झाल्यामुळे ग्रामविकास आज पंचायत राज्यमंत्री आहे, सोलापूर सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. आणि शिरवली ते रणसिंगवाडी त्या सिमेंट कॉन्क्रीटसाठी आठ कोटी चार लाख रुपये मंजूर केले. भाऊचं सगळ्यांच्या टाळ्या स्वागत करायचं आहे.
आपलं नशीब आहे जेणेकरून लोखंडाला परिसर लागला तर निश्चित सोनं झाल्याशिवाय राहत नाही. आज योगायोग आषाढ एकादशी निमित्त माननीय महंत गुरुवर्य शांतिगिरी महाराज यांचं आपल्या शिरवली गावामध्ये एक छोटंसं गाव आहे, त्यांचं आगमन झालं. आम्ही एक फोन केला आठ दिवसापूर्वी, महाराजांनी शब्द दिला, निश्चितपणे आएंगे करके. खूप खूप धन्यवाद सर्व ग्रामस्थांचा, तुमचा आभार महाराज. दुसरं, आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते माननीय जयाभाऊ हे सुद्धा निश्चितपणे अजून उर्वरित काम आहे, त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. या तीनशे फुटावरून पाणी गेलेलं आहे, ते पाणी सुद्धा आपल्या गावाला मिळवून देणार आहेत. त्याच्यानंतर आमच्या महिला भगिनी आहेत, त्या महिला भगिनी सुद्धा महिला बचत गट भवन थोड्या दिवसात ते डिक्लेअर करतील. तुमचे आशीर्वाद असं असू द्या.
खरं तर शिरवली गावामध्ये मी वेळोवेळी येत असतो, बोलत असतो, मला काही नवीन नाही. पण आज गुरुजींच्या बरोबर येण्याचा मला योग लाभला आणि त्यानिमित्तानं गावामध्ये जे काय तुम्ही एकोप्यानं काम करताय ते काम बघण्याचाही योग आला.
बाबाजींच्या हस्ते विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात आरती अ, होताना आपण कार्यक्रम पाहतोय. आषाढी एकादशी आज आहे आणि या निमित्तानं बाबांच्या हस्ते आरतीचा कार्यक्रम सुरू आहे. दृश्य पाहतोय ते आरतीचा कार्यक्रम सुरू आहे. याच विठ्ठल रुक्माईच्या मंदिराचा शिखराचे भूमिपूजन बाबाजीच्या हस्ते झालेले आज आहे. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.
अ, नाव काय तुमचं?
हनुमंत रामचंद्र गुरव.
बर, एक सांगा, आज आपल्या अ, विठ्ठल रुक्माई मंदिराचा शिखराचं भूमिपूजन आहे.
पुजारी पुजारी.
अ, काय इतिहास आहे आपल्या या विठ्ठल रुक्माईच्या मंदिराचा किंवा?
विठ्ठल मंदिर हे पुरातन तीनशे वर्षापूर्वीचे हे मंदिर आहे जुनं. त्याचा जीर्णोद्धार केला आणि त्याचं आज कलश आपलं शिखराचं पूजन संपन्न होत आहे. महाराज यांच्या हरिभक्त परायण बाबासाहेब महाराज शिरवली.
बर, एक सांगा, आज आपल्या अ, शांतिगिरी महाराजांच्या हस्ते अ, शिखराचं भूमिपूजन होत आहे. वारकरी संप्रदायाचं कसं गाव आहे आपलं?
या गावामध्ये सर्वसाधारण तीनशे वर्षापूर्वी मंदिराचे स्थापना झालेली आहे. त्यापासून इथं हरिपाठ तसेच प्रवचन, कीर्तन, पारायण आणि
श्रावण महिन्यात मोठा असा भंडाराचा कार्यक्रम असतो आणि भंडाऱ्याच्या कार्यक्रमासाठी सर्व मुंबईकर, पुणेकर, सर्व ग्रामस्थ तसेच पाहुणे मंडळी सर्व येऊन या कार्यक्रमास शोभा वाढवतात आणि हा कार्यक्रम सुशोभित असा पूर्ण भरपूर लोकसंख्येत होत असतो. आणि या भंडाऱ्याचं वैशिष्ट्य असं आहे की आमटी भाकरीचा कार्यक्रम असतो, भोजन असतं, प्रसाद असतो आणि हा प्रसाद माणसं मुंबईपर्यंत नाहीतर बरं ठाणे, इकडं पुणे, कराड, नाशिक, जिथं जिथं लोक नोकर वर्ग आहेत तिथवर प्रसाद पोहोचवला जातो. आणि एक अशी व्याख्या एक आहे की जेव्हापासून हनुमंतरायाची इथे स्थापना झालेली आहे त्यापासून नंदादीप जे चालू आहे ते आजपर्यंत ही नंदादीप नेहमी चालूच आहे. आणि विठ्ठल मंदिरात नेहमी रोजच्या रोज काकडा भजन आपला हरिपाठ चालू असतो. काकडा कार्तिक महिन्यात चालू असतो आणि पारायणात सर्व सर्वांच्या सहकार्यातून भरभरून असा मोठा कार्यक्रम केला जातो आणि सर्व मान्यवर, सर्व तरुण वर्ग, सर्व भाविक वर्ग, महिला वर्ग सर्वांचं सहकार्य असतं आणि सर्वांच्या सहकार्यातून असा देदीप्यमान असा मोठा कार्यक्रम साजरा केला जातो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
अ, नाव काय?
नामदेव पंढरीनाथ गाडगे.
अ, आज जो कार्यक्रम आहे अ, शिखराच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं, तर अजून भविष्यात म्हणजे तुमच्या एखाद्या मंदिराचं, म्हणजे महादेव असेल किंवा मारुती किंवा अन्य कुठल्या मंदिराचं काम तुम्ही हाती घेणार आहात का?
हा, आता हे काम पूर्ण झाल्यानंतर महादेव मंदिराचं काम आम्ही असंच सर्वांच्या सहकार्यानं करणार आहे आणि ते त्यासाठी बी आपले काय देणगी वर्गण्या गोळा करून हे आपलं चालू आहे. आता शिखरासाठी बी गावातील सर्व म्हणजे काय माणसाने भरभरून देणग्या दिलेल्या आहेत त्या आणि ते त्याच्यानंतर महादेव मंदिराचं एक काम राहिलेलं आहे, त्याच्याकरता बी आमचा प्रयत्न चालू आहे. महादेव मंदिरासाठी आमदार जयकुमार गोरे भाऊने दहा लाख रुपये आता मंजूर केलेले आहेत आणि त्याच्यानंतर जे काय लागतील ते आम्ही गावचे वर्गणी करून देणग्या गोळा करून ते पण काम पूर्ण करणार आहे.
अ, रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.
अ, नाव काय तुमचं? बरं, एक सांगा, आता आपल्या अ, तिसरं मंदिराचं बांधकाम आहे, ते कोणत्या देवाचं मंदिर आहे आणि कुणी कुणी त्याला मदत केलेली आहे?
त्या बजरंग बलीच्या नगरीत मशीन मंदिर आहे. ते मंदिर आमदार जयकुमार गोरे भाऊ यांनी दहा लाखाचा निधी देऊन ते मंदिर पूर्ण केले. त्याच्यानंतर साईडचे जे बांधकाम आहे ते आम्ही लोकवर्गणी करून पुणेकर, मुंबईकर, कळंबोली, ठाणा गावातील सर्व मंडळींनी सर्वांनी लोकवर्गणी देऊन मंदिराला भरपूर सहकार्य केले.